नमस्कार मित्रांनो, मेडिको कट्टामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्यासोबत असं कधी झालंय का की तुम्ही धुळीमध्ये गेलात किंवा एखाद्या प्राण्याच्या संपर्कात आलात किंवा एखाद्या झाडाच्या संपर्कात आलात आणि तुम्हाला लगेच शिंका येऊ लागल्या किंवा मग तुम्हाला सर्दी झाली? असं का होतं बरं? चला तर मग आज आपण जाणून घेऊया. पण मित्रांनो, जेव्हा तुम्ही एखाद्या प्राण्याच्या संपर्कात येतात किंवा एखाद्या झाडाच्या संपर्कात येतात किंवा तुम्ही धुळीमध्ये जातात, लगेच तुम्हाला शिंका यायला चालू होतात किंवा मग लगेच तुम्हाला सर्दी होती. हे कशामुळे होतं? तर हे होतं आपल्याला होणाऱ्या त्या गोष्टीपासून होणाऱ्या अलर्जीमुळे. तर अलर्जी काय असते? तर अलर्जी ही आपल्या शरीरातील जी रोगप्रतिकार शक्ती असते ती ज्या गोष्टी आपल्या शरीरातून बाहेरून येतात त्याच्या विरुद्ध असामान्य प्रतिक्रिया दाखवते, त्याला आपण अलर्जी म्हणतो. तर मग याची लक्षणे काय? याची लक्षणे म्हणजे आपला सतत आपलं नाक गळणे, तसेच आपल्या डोळ्यातून पाणी येणे, तसेच आपलं डोकं दुखणे, तसेच आपल्याला सतत शिंका येणे आणि आपल्याला थकवा लागणे हे याचे प्रमुख लक्षणे आहेत. तर याचा यावरील उपचार पद्धती काय? तर यावरील उपचार पद्धती म्हणजे प- पहिल्यांदा आपल्याला हे शोधावं लागतं की आपल्याला कोणत्या गोष्टीपासून ॲलर्जी आहे आणि नंतर आपल्याला त्या गोष्टीची, ज्या गोष्टीची ॲलर्जी आहे त्या गोष्टी आपल्याला टाळाव्या लागतात किंवा त्यापासून आपल्याला बचाव करावा लागतो. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.